badlapur railway स्थानकात दिव्यांगांचे मोठे हाल होत आहेत. रेल्वे स्थानकात सरकते जिने आणि लिफ्ट नसल्यानं दिव्यांगांना जिने चढून जावं लागतंय. यात त्यांना मोठी कसरत करावी लागते. याचा व्हिडिओ एका जागरूक प्रवाशानं सोशल मीडियावर व्हायरल केलाय. रेल्वेच्या नाकर्तेपणाविरोधात प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. व्हिडिओ दिसणारे दिव्यांग प्रवासी badlapur पश्चिमेला राहतात. तसेच घणसोली येथे कामानिमित्त ट्रेनने दररोज प्रवास करतात. मात्र सध्या badlapur railway स्थानकात सरकते जिने आणि लिफ्ट नसल्यानं अशा प्रकारे सर्वच दिव्यांग प्रवाशांना त्रासदायक प्रवास करावा लागतोय. यात त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. सध्या रेल्वे प्रशासनाकडून badlapur स्थानकात अनेक नवीन सुविधा देण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत धीम्या गतीनं सुरू आहे. शिवाय सरकते जिने आणि लिफ्टच्या कामात कोणतीही प्रगती दिसत नाहीये. त्यामुळे रेल्वेचे अधिकारी झोपा काढत आहेत का, असा सवाल संतप्त प्रवाशांमधून विचारला जातोय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.